मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोषाचे वातावरण आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर केलेल्या उपोषणानंतर राज्य सरकारने मागण्या मान्य केल्याच्या घोषणेनंतर ठिकठिकाणी उत्सवाचा माहोल पाहायला मिळालाय. लातूर जिल्ह्यात देखील आनंदोत्सवाचे मोठे चित्र पाहायला मिळते. निलंग्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची तुफान आतिषबाजी करण्यात आली. घोषणाबाजी, ढोल ताशांच्या गजरात आणि गुलाल उधळून नागरिकांनी जल्लोष साजरा केला. मराठा आंदोलनाला ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला ते सर्व समाजातील लोक एकत्र येऊन या क्षणाचा आनंद साजरा करताना पाहायला मिळाले. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय कवाळे यांनी.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलं असून सरकारने त्यांच्या पूर्णपणे मागण्या पूर्ण केल्या आहेत. आता आपण पाहू शकतो की कशा पद्धतीचा जोश मराठा युवकांमध्ये आहे. आपण त्या काही मराठा बांधव आहेत त्यांच्याशी जाणून घेऊ.
आजचा दिवस हा आमच्यासाठी सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे. मागच्या 3 वर्षापासून आमच्या मनोजदादाने जो अन्नत्यागाचा जे आंदोलन केलं होतं, जे आमच्या भावी पिढीसाठी खूप उपयोगाचं होतं. मागच्या 350-400 वर्षापूर्वी जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला इतिहास निर्माण केला होता, तसा आज 350-400 वर्षानंतर मनोजदादांनी तोच इतिहास केला आहे. करोडो मराठ्यांना एकत्र घेऊन जी एकत्र मोठ बांधली आणि आरक्षणाचा जो आज विजय मिळवला आहे, त्यामुळं आमची भावी पिढी आहे त्यांना शिक्षणात आणि नोकऱ्यात त्याचा फायदा होणार आहे.
इतिहास
त्याच्यामुळं आमची येणारी पिढी ही निश्चितच विकसित होणार आहे. त्यामुळं जसं छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो प्रत्येक घराघरात आहे, तसं इथून पुढं आमचे मराठा समाजातले लोक मनोजदादाचा फोटो हा छत्रपती शिवाजीच्या महाराजाच्या शेजारी असणार आहे. कारण जी आज जे काम माननीय मनोजदादांनी केलं आहे, जे मराठा समाजाची जी एकजूट निर्माण केली आहे, ते यापुढं कधी होईल हे सांगता येणार नाही.
काय वाटतंय आपण?
हा ऐतिहासिक विजय, मनोजदादाचा ऐतिहासिक विजय हा गरजवंत मराठ्यासाठी अत्यंत उपयोग ठरणार आहे. येणाऱ्या काळात अनेक भावी पिढ्या मराठ्यांच्या या अनेक मराठ्यांनी दिलेल्या बलिदानाचं हे फळ आहे, यश आहे. मनोजदादाच्या नेतृत्वाखाली असंख्य मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे आणि विजय पहिले सर्व सरकारचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
आणखीन काही मराठा बांधव आहेत, काय वाटतंय एवढा मोठा संघर्ष येऊन आपल्याला आज आपल्या सरकारनं मागण्या मान्य केलेल्या आहेत?
आज हा मराठ्यांचा विजय झालेला आहे. मराठ्यांचा विजय, गरजवंत मराठ्यांचा विजय झालेला आहे. ज्या पद्धतीने जरांगे पाटील आंदोलन उभा करतात, त्याच पद्धतीने एका हाकेवर करोडो समाज छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मराठ्यांचा नेता कोणी असेल तर माननीय श्री जरांगे पाटील आहेत. आज गरजवंत मराठ्यांना एक आवाजामध्ये सरकारला झुकावं लागलं आणि आमच्या मागण्या मान्य करायला लागल्या. हे सरकार गरजवंताचं आहे, हे प्रशासनाला लक्षात. त्याबरोबरच प्रशासनाचे सुद्धा आभार मानतो की गरजवंत मराठ्याचा लढा यशस्वी केला आणि त्यांना ही जरा कुणबीतून ओबीसीतून कुणब्याला आरक्षण मिळालं. त्यामुळे मराठवाड्यातला नाही महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज ओबीसी झालाय. एक मराठा कोटी मराठा, एक ओबीसी कोटी ओबीसी.
हे होते मराठा आंदोलक. अतिशय उत्साह आणि आनंदाचं वातावरण त्यांच्यामध्ये आहे. मनोज जरांगे यांनी सरकारचे पूर्णपणे आभार मानलेले असून विजय कवाळे, NavaRashtra, Latur.